त्यांचे विचार बाबासाहेबांच्या विरोधात आहे. जेव्हा त्यांचे गृहमंत्री म्हणतात की संविधान, संविधान, संविधान ये फॅशन बन गया है, म्हणजे एवढ्या अशा पद्धतीत ते संविधान आणि बाबासाहेबांचा तिरस्कार जर करत असतील तर आज काँग्रेस पक्षावर आणि बाबासाहेबांच्या लोकशाही आणि संविधानावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक देशातल्या व्यक्तीची जबाबदारी आहे की आपण ही लोकशाहीची चळवळ, लोकशाहीची चा जो दीप आहे तो जिवंत ठेवला पाहिजे, अखंड ठेवला पाहिजे. आणि संविधानाला आपण ह्या भाजपला, जो भाजपनी जेव्हा 400 पारचा नारा दिला होता तेव्हा कोणाला माहिती होतं, कोणाला वाटलं होतं की ते संविधान बदलण्यासाठी तो नारा दिला होता? पण ही त्यांची जी कांड होतं ते लवकरच उघड पडलं. पण जोपर्यंत काँग्रेस आहे, जोपर्यंत ह्या देशातला प्रत्येक माणूस जो बाबासाहेबांवर विश्वास ठेवतो, बाबासाहेबांना मानतो, संविधानावर विश्वास ठेवतो, जोपर्यंत तो विचार जिवंत आहे तोपर्यंत आम्ही संविधानाला हात हात काय बोट पण लावू देणार नाही. हा दृढ संकल्प आज आम्ही या ठिकाणी घेतोय. बाबासाहेब हे खून करणार आहोत. आणि जेव्हा लोकशाहीचा खून होतो, जेव्हा लोकशाहीचा अपमान होतो, तेव्हा संविधानाचा अपमान होतो. जेव्हा संविधानाचा अपमान होतो तेव्हा बाबासाहेबांचा अपमान होतो. आणि म्हणून या ठिकाणी मी ठामपणे म्हणते की ही सत्ताधारी भाजप सरकार जे आहे ते बाबासाहेबांचा रोज रोज उठून जर एक कोणती गोष्ट करायची असेल तर ते बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करत आहे.
सोलापूरच्या राजकारणावर मार्केट.